मित्रांनो नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मागे बघितलं तर समजलं असेल की हिरवगार म्हणजे आपण कोकणात आलो आहे. हो, आपण आलो आहे नेवरे गावात. नेवरे गावात आलो आहे कारण उद्या आज गुढीपाडवा आहे आणि आम्ही आमच्या देवाचा नारळ बदलतो, त्यासाठी आम्ही आलो आहे आमच्या नेवरे गावात. चला तर मग माझ्याबरोबर देवाचा नारळ बदलूया, नंतर गणपती बाप्पा जाऊ आणि जीवाचं Kokan करूया. चला.
मी आलोय नेवरे गावात गुढीपाडव्याच्या दिवशी खास नारळ बदलायला. आणि खरं सांगायचं तर एक नारळ बदलतो पण मन मात्र पूर्ण बदलून जातं. इथली हवा, इथली माणसं आणि हा आपलाच गाव. हे आमचे घर आणि इथेच आहे देवघर. वर्षभर जपलेला तो नारळ आज नवीन नारळ ठेवतोय देवाजवळ, एका नवीन वर्षाच्या सुरुवातीसाठी. ही आमची परंपरा आहे आणि ती अजूनही तितकीच जिवंत आहे. कोणतंही मोठं पूजन नाही, फार गाजावाजा नाही. जुना नारळ काढला जातो, नवीन नारळ ठेवला जातो. पण त्या बदलात आहे श्रद्धा, शुद्धता आणि एक अतूट नातं आपल्या देवाशी, आपल्या घराशी, आपल्या मुळाशी. गाव बदलतं, रस्ते, मोबाईल, गाड्या बदलतात, पण देवघरातील परंपरा नाही बदलत. अजूनही गुढीपाडव्याला इथे फक्त एकच गोष्ट बदलते, तो म्हणजे देवघरातला नारळ, आणि त्यातच लपलेली असते आपली संस्कृती आणि आपली ओळख.
हे देवा, दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याला आम्ही नारळ बदलतो, त्यावर्षी पण यावर्षी पण आम्ही हा नारळ बदलतो आहे. कारण चूक चुकी माफी झाली असेल, कमी जास्त झाली असेल तर माफ कर आणि सर्व सांभाळून घे. आता आम्ही हा नारळ समुद्रामध्ये सोडायला जातोय. गणपती बाप्पा मोरया.
देवघरात नारळ ठेवून मी थोडा वेळ चालत आलो गावच्या नदीकाठी. ही नदी जशी शांत तशी बोलकी. लहानपणी इथं डोकवून बुडून पोहायचो, आता येऊन मन शांत करतो. पाण्याचा तो सौम्य गारवा, बाजूला वाकलेली सुरूची झाडं आणि त्या शांत लाटांमध्ये दडलेला एक गूढ अनुभव. ही फक्त नदी नाही, ती गावाची आठवण आहे, ओळख आहे आणि आपलं प्रतिबिंब आहे.
सर्व सुकलं होतं पाणी, म्हणजे सुकती होती. आता बघा पाणी भरलं आहे, म्हणजे आता भरती आहे. आपलं गाव इथे पण बघूया कसं दिसतं या बाजूने.
इकडून पहिला ना आता हा ब्रिज झाला आहे, हा आता ब्रिज झाला आहे. पहिला इकडनं ह्या इकडनं ना तर म्हणजे कोकणातला तर बोलतात, बोट म्हणजे छोटीशी बोट होती, त्या बोटीने या पलीकडे जायला लागायचं. आणि नाहीतर सुकती असेल ना तर चालत पण जाता येते या नदीतून. हा बघा, चला हे बघा, असं मस्त छान संध्याकाळी असं बसायला इथे केलं आहे. खाडी, ही खाडी, खाडीच्या बाजूला हे बसायला अशा खुर्च्या केल्या आहेत. हे गावाच्या एवढ्या जवळ आहे.
आणि मग थोडा पुढे आलो, जिथे नदी समुद्राला भेटते. नेवरे गावाच्या कुशीतला तो अथांग समुद्र. सकाळच्या वेळेस शांत तर संध्याकाळी सूर्यास्तात सुंदर. इथं उभं राहिलं की वाटतं माझ्या विचारासारखाच हा समुद्र खोल, विशाल आणि सतत चाललेला. कोकणात समुद्र हे फक्त सौंदर्य नाही आणि त्यांच्यामध्ये वसलेलं हे गाव माझं नेवरे.
मित्रांनो, कसं वाटलं आमचा काजीरभाटीचा हा समुद्र? आपण इथे नारळ सोडण्यासाठी आलो. पहिला आपण नारळ सोडूया आणि मग जरा थोडंसं आलोय ना फेरफटका मारूया. माझ्या मागे बघितलं ईशा आणि सोम पण येत आहे. आणि मागे मग सांगितलं हे स्कुबा डायव्हिंग, वॉटर स्पोर्ट्स इथे आपणाला जर करायचं आहे त्याचीसुद्धा मजा घ्यायची आहे, ते सुद्धा इथे उपलब्ध आहे. आणि समुद्र सेफ आहे, फक्त काळजी घ्यायची नेहमी, कारण समुद्र आहे, निसर्ग आहे. आपण तर काळजी घेतली नाही तर निसर्गाचा कोप सुद्धा होऊ शकतो.
मग किती सारे छोटे क्रॅब्स आहे भाई.
देवघरात वर्षभर ठेवलेला जुना नारळ समुद्रात विसर्जित केला जातो. का? कारण त्या नारळात असतो एक संपूर्ण वर्षाचा प्रवास, प्रार्थना, अपेक्षा, मनोकामना सगळं. आणि म्हणून तो विसर्जित केला जातो त्या समुद्रात, जो सगळं निशब्दपणे स्वीकारतो. त्या क्षणाला शब्द लागत नाहीत, फक्त मन हलकं होतं. समुद्राच्या त्या लाटांमध्ये नारळ विरघळतो, जणू देवापर्यंत पोचतो आणि एक नवीन सुरुवात करून देतो. काही लोकांच्या डोळ्यात पाणी असतं, काहींच्या ओठावर प्रार्थना, आणि त्या नारळासोबत आपली जुनी दुःख, चिंता आणि मागच्या वर्षातल्या आठवणी त्या अथांग समुद्रात विलीन होतात. ही श्रद्धा आहे, सोडून देणं आहे आणि नव्याची सुरुवात आहे. म्हणूनच समुद्रात नारळ विसर्जन करणं हे कोकणातलं एक पवित्र कृत्य मानलं जातं. आणि लाटा सांगतात, सोडून दे आणि पुन्हा नव्यानं सुरुवात कर.
काजीरभाटी, हे काजीरभाटीचा चा समुद्र आहे. त्याच्या पुढे ढोकमळे, त्याच्या पुढे जो फेमस झाला आहे तो आरेवारे. आणि हे काजीरभाटीच्या जो हा वरून रोड जातो आहे तो जातो आपल्या गणपती बाप्पाच्या गावी, म्हणजेच गणपतीपुळ्याला, म्हणजे गणपतीपुळ्यात. तिथे पण आपण जाणार आहोत, बाप्पाचे आशीर्वाद घेणार, कारण नवीन वर्षाची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने घेऊया. बीचवर बघा किती ही रुईची फुलं आहेत, म्हणजे लग्नात बाशिंग म्हणजे मुंडावळ्या बांधतात ना, कोकणात मुंडावळ्या बोलतात ते बघा.
हे बघ, असे असतात मग असे अशी असते मग ती अशी
हे बघा रुईची फुलं.
अशी येऊन दिसते.
गणपती बाप्पाच्या इतका जवळ आलोय तर आपल्या गणपतीपुळ्याच्या श्री गणरायाला नमस्कार करूनच यावं म्हणून आलोय. गणपतीपुळ्याच्या सागरी किनारी देवाच्या चरणी. गणपती इथे समुद्राजवळच विराजमान आहे. वाऱ्याच्या झुळकीसारखे शांत आणि त्या लाटांसारखे शक्तिशाली. इथे येताना बोलायचं काही उरतच नाही, फक्त नजरेतून प्रार्थना जाते आणि मनातून नतमस्तक होतो. सागराच्या लाटांमध्ये, शंखाच्या निनादात आणि भक्तांच्या ओठावर फक्त एकच नाव, श्री गणराय. निघालोय पुढे आरेवारेला. आरेवारे म्हटलं नुसतं डोळ्यांनीच नाही, मनाने बघायचं असतं. एक एक वळण जणू काही नवीन दृश्य उघडून दाखवतं. कधी सागर दूरवर चमकतो तर कधी झाडांमधून शेती दिसते. हा घाट, हा रस्ता, हे सगळं म्हणजे कोकणाचं खरं रूप. आरेवारेत कुठे ट्रॅफिक नाही ना गर्दी. इथे फक्त निसर्ग आहे आणि तो सांगतो, थोडा वेळ थांब, फक्त बघ. वाऱ्याचा झुळूक, पक्ष्यांचा आवाज आणि त्या शांततेत मनातील सगळी गर्दी जणू वाहून जाते. रस्ता संपतो पण आठवणी तिथेच राहतात आरेवारे घाटावर. असं निसर्गाच्या सानिध्यात असलेलं वाऱ्यातलं कालभैरवाचं हे मंदिर, आपला नारळ.
विहीर आहे, जवळ आहे तसं पाणी,
हम्म, दिसतंय.
मंदिराच्या बाजूलाच आहे. आणि अचानक लक्ष जातं एका गूढ पण शांत जागेकडे, श्री कालभैरवाचं मंदिर. इतक्या सुंदर निसर्गात देवाचं मंदिर असावं आणि तेही कालभैरवाचं, याला योगायोग म्हणावं का आशीर्वाद. मंदिर खूप मोठं नाही, पण त्याची ऊर्जा प्रचंड आहे. समोर बसलेलं काळभैरव शांत पण अतिशय जागृत. मनात काही न मागता त्याच्या चरणाशी बसावंसं वाटतं आणि वाटतं हे सगळं सुरक्षित आहे, कारण इथं कोणीतरी पहारा ठेवतोय. कधी कधी वाटतं आपण काही बदलायला आलो असतो, पण निघताना लक्षात येतं की आपलंच मन पूर्णपणे बदलून गेलंय. नेवऱ्यातल्या प्रत्येक क्षणात काहीतरी असतं, आठवण, आपुलकी आणि एक सुगंध जो शहरात कधीच सापडत नाही. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, गाव म्हणजे फक्त एक ठिकाण नाही, गाव म्हणजे एक भावना आहे आणि ती भावना आज पुन्हा जगून आलो आहे. गाडी पुढे चालली आहे, पण मन अजून मागेच कुठेतरी रेंगाळलंय, त्या नारळाजवळ, त्या देवघरात, त्या लाटांमध्ये आणि त्या शांत घाटांवर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि आमचे SURVEROCKS जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.